नमस्ते दोस्तों, आपण पाहतात Amravati City News. आताच ह्या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता देवी नवदुर्गा नवरात्राची सुरुवात होणार आहे. तरी एवढं काम केल्यानंतर हा गड्डा जसाचा तसाच आहे. येथील नागरिकांना याचा खूप त्रास होतो आणि याच्यामुळे काही दुर्घटना होऊ शकतात. चला तर जाणून घेऊया आपल्यासोबत सुनीलभाऊ खराटे, जे अमरावती शहरात खूप चर्चेत असतात नेहमी, आज ते आपल्यासोबत जुळले आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सुनील भाऊ, या गड्ड्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
हा रोड जेव्हा चालू होता म्हणजे अनेक दिवस हे खोदून ठेवलेलं होतं. इथल्या लोकांनी माझ्याकडे तक्रार केली, त्यावेळेस मी संबंधित अधिकाऱ्यांना फोन केले की बा हा अत्यंत महत्त्वाचा रोड आहे, इथं आपल्या अमरावतीची माता अंबादेवी आणि एकविरा देवीचं मंदिर आहे. अनेक भाविक भक्त परगावावरून या परदेशातून पर म्हणजे काय म्हणजे स्टेटमधून सुद्धा लोक इथं दर्शनाला येत असतात. त्यावेळेस हा रस्ता इतका दिवस खोदून ठेवलेला आहे, तुम्ही का करत नाही? तर मग त्यांनी तातडीने यामध्ये पाईप टाकून नंतर कॉन्क्रिटिंग केलं. आता कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर त्यांना हे माहिती आहे की आता मोठा उत्सव नवरात्र या ठिकाणी आहे आणि नवरात्रीच्या वेळेस या ठिकाणी लाखो, हजारो नाही लाखो भक्त येत असतात आणि रस्त्यावर अक्षरशः चालण्याची जागासुद्धा नसते. अशा वेळेस अत्यंत घातक असा गड्डा यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणजे काम अपूर्ण झालं आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. तर त्यांनी त्या कामाची या नवरात्री उत्सवाची तीव्रता लक्षात घेऊन या ठिकाणी अपघात होऊ शकतो, सर्वसामान्य जनता एखाद्या वेळेस एखादी म्हणजे प्रौढ महिला, प्रौढ पुरुष कोणी जर त्यात पडलं तर जीवाचा धोकाही होऊ शकतो, कोणाचा पाय मोडला जाऊ शकतो. तर अशी परिस्थिती असताना प्रशासनानं म्हणजे या ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे काम केलं असेल कदाचित, किंवा जे काही संबंधित अधिकारी या कामाच्या वरती जे पाहायला देखरेख करण्यासाठी होते, त्यांनी हे तात्काळ केलं पाहिजे अशी इथल्या नागरिकाची मागणी आहे. आणि या मागणी अत्यंत रास्त आहे. त्या यांच्यातल्या काही लोकांचं असं म्हणणं आहे की हा रोड अपूर्ण केलेला आहे, समोर गेल्यावर ते त्यांनी अर्धवट करून सोडून दिला. तर आज ते ठीक आहे, ते काम तर पूर्ण होऊ शकत नाही, पण हे काम तातडीनं होऊ शकतं. यावर जे काय म्हणते त्याला एक झाकण टाईप लोखंडाचं करून त्यांनी जर टाकलं तर होणारे जे काही अपघात आहे या ठिकाणी थांबवू शकतात. म्हणून त्यांना विनंती आहे की बा हे तात्काळ नवरात्र उत्सव लक्षात घेता हे तात्काळ केलं पाहिजे.